तर राम राम मंडळी, मी आपली लाडकी गंगूबाई. दुपारीच आम्ही कॉलेज सुटल्यावर घरी आलो. घरी आलो तर बघतो काय दिंडी. अरे बाप, मग काय पहिल्या धडाक्यात दर्शन बिर्शन. तसंच कॉलेजच्या कपड्यावरच होतो, पण म्हटलं घ्यावं दर्शन नाही का, तेवढं देव बुंदी अहो नाही ते बुद्धी देईल नाही का. आणि मग टाळबीळ वाजत होते मस्त. असलं असलं वातावरण होतं, असलं वातावरण होतं ना भारी, काय सांगू. आणि त्यात मग माझ्या मम्मीनं मला सांगितलं ते आता ट्रॅक्टरच्या चाकांपाशी कोणी पाणी टाकतंय, पण ठीक आहे, आता मोठ्या माणसांनी सांगितलंय तेव्हा करावंच लागेल का नाही काम. बरं, मग नंतर ना ते भजन वगैरे असलं भारी वातावरण झालं ना. आणि मग ते दिंडी नंतर आम्ही पाहिली पाहिली तर बघत राहा पुढं काय काय होतंय. मध्येच ते बाबांना बी मी थोडं थोडं व्हिडिओमध्ये त्रास दिलाय. आणि इकडं तुळशीवाल्या मावशींचं बी थोडं थोडं डोकं खाल्लं होतं, कुठून आल्या कशा आल्या. त्याच्यानंतर हे विनावाले बाबा आले होते, तर मग त्यांच्या मम्मीने पाय वगैरे धुवून ते हळद कुंकू लावते ते तसं काय केलं होतं. आम्ही बी दर्शन घेतलं.
पावसाचे का होते बेभान कसे गहिवरते मन उधाण वाऱ्याचे.
आणि आता आपली संध्याकाळचं जेवणाची वेळ. तर आता पहिले आरतीचा वगैरे वेळ होता, आरती वगैरे चालू होती. तुम्ही बघू शकताय वरतून मी आमच्या शिवम शेटनी मस्त आरती म्हटला होता.
आरती साई बाबा.
हे बघा मस्त असं चुलीवरचा असा चहा करेल होता ना आमच्या काकींनी. आ हा हा हा. आणि त्याच्यानंतर हे जेवणाची वेळ, बसली होती पंगत. या मंडळी जेवायला उरल्या सुरल्या भाकरी कमी पडल्या होत्या आणि आमच्या बाया मंडळी लगेच तयारच की चला थापा भाकरी. एवढाच मग मध्ये मध्ये हातभार लावायचं, तर मग म्हटलं हात कसं काय लावावं, चला मग भाकरी तरी उलटायची कामं करू आपण बसल्या बसल्या. आणि तेवढंच मम्मीला थोडासा वैताग दिला आणि झालं, आमची दिंडी संपली.